नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल जे काही उद्गार काढले, काही अपशब्द उच्चारले, त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकूणच महाआघाडीनं सांगलीमध्ये मोठा मोर्चा काढला, मोठी सभा पण घेतली. त्या सभेमध्ये काँग्रेसचेही नेते बोलले आणि राष्ट्रवादीचेही अधिक संख्येनं राष्ट्रवादीचे नेते बोलले आणि त्यावेळेला अगदी राज्य पातळीवरचे नेतेसुद्धा त्यासाठी उपस्थित होते. त्यावेळेला त्यांनी गोपीचंद पडळकर यांना तर लक्ष केलंच, पण त्याच वेळेला त्यांनी भारतीय जनता पक्षप्रणित महायुतीचं राज्यातलं सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्यांना त्यांनी टार्गेट केलं आणि महाराष्ट्राची संस्कृती बुडवली जात आहे वगैरे वगैरे अशा स्वरूपाचे आरोप केले. आता भारतीय जनता पक्षानं या सगळ्या राष्ट्रवादी प्रणित अशा जो मोर्चा होता किंवा निषेध सभा होती त्याला प्रत्युत्तर द्यायचं ठरवलंय आणि त्यासाठी त्यांनी एक तारखेला सांगलीमध्ये, एक ऑक्टोबरला सांगलीमध्ये संध्याकाळी मोठा मेळावा आणि जातीयवाद आणि भ्रष्टाचार यांच्या रावणाचं दहन असा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी अत्यंत आक्रमक भाषेत या संदर्भातली आपली भूमिका पत्रकार परिषदेतही मांडली आणि भारतीय जनता पक्षाच्या एका कार्यक्रमात सुद्धा त्यांनी मांडली. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की आता ह्यापुढं आपण सहन करायचं नाही, आरेला कारे एवढंच नव्हे तर अंगावर आले तर शिंगावर घ्या असा स्पष्ट आदेश त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. गोपीचंद पडळकरांनाही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. तसंच पृथ्वीराज पवार जे किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि माजी आमदार संभाजीराव अप्पा पवार यांचे चिरंजीव आहेत, त्यांना पण त्यांनी सांगितलं की सर्वोदय कारखाना तुम्हाला परत हवाय का नाही हवाय. त्या संदर्भातही चंद्रकांत दादा पाटील म्हणले की सर्वोदय कारखाना हा जयंत पाटलांनी काढून घेतलेला आहे, लाटलेला आहे, संभाजी पवारांनी स्थापन केलेला आणि पृथ्वीराज पवार आणि गौतम पवार यांना त्यांनी त्यातून काढून टाकलेला आहे आणि त्याकरता आपल्याला ती लढाई आपल्याला करायची आहे. त्याच वेळेला चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतली नोकर भरती असेल, म्हणजे जी तत्कालीन अध्यक्ष दिलीप तात्या पाटील यांच्या कारकिर्दीत ती झालेली आहे, अध्यक्षीय कारकिर्दीत ती नोकर भरती झालेली होती आणि तिथं जी नियमबाह्य कर्ज वाटप झालेलं आहे अनेक सहकारी संस्थांना, त्याची सुद्धा चौकशी करायची करायला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. स्वतः मंत्री आहेत ते, तर ते असं म्हणले की जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी असेल, जयंत पाटील अर्थमंत्री असताना राज्याचे झालेला ऑनलाईन लॉटरी घोटाळा असेल, सर्वोदय कारखान्याचा घोटाळा असेल, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि ती करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरणार आहे, मुख्य मुख्यमंत्र्यांकडे हट्ट धरणार आहे. जर वेळ पडली तर मी मंत्रिपद सुद्धा बाजूला ठेवीन आणि एक आमदार म्हणून ह्या दोन्ही तिन्ही मागण्यांसाठी सरळ सरळ उपोषण करीन, असाही गर्भित इशारा चंद्रकांत दादा पाटील यांनी दिलेला आहे. चंद्रकांत दादा पाटील हे कधी फारसं आक्रमक बोलत नाहीत. अनेकदा ते थोडंसं मिश्किल शैलीमध्ये बोलतात, अनेकदा शांत स्वरामध्येच बोलतात, पण कालचा त्यांचा एकूण पवित्रा अतिशय आक्रमक असा होता आणि राष्ट्रवादीच्या भ्रष्टाचार आणि जातीयवादी प्रवृत्तीविरुद्ध आता आपल्याला ठामपणे उत्तर द्यायचंय आणि त्यासाठी सांगलीमध्ये प्रचंड मेळावा घ्यायचा असं त्यांनी जाहीर केलं. एकट्या पृथ्वीराज पवार यांनीच पाच हजार लोक घेऊन ह्या मेळाव्याला हजर व्हावं असं त्यांनी सांगितलं. मोजून घेणार मी माणसं असंही ते पृथ्वीराज पवार यांना म्हणाले. या मेळाव्यातच आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्याचे जे नवनिर्वाचित नवनियुक्त भारतीय जनता पक्षाचे जे अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत सम्राट बाबा महाडिक यांनी सुद्धा अतिशय आक्रमक पवित्रा घेतलेला दिसला. या राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये अनेकांनी असा इशारा दिलेला होता की वाळव्यात येऊन दाखवा, आम्ही तुमचा करेक्ट कार्यक्रम करू आणि गोपीचंद पडळकरांचे आम्ही करेक्ट कार्यक्रम करू, हिंमत असली तर त्यांनी वाळवे तालुक्यात या. त्याला उत्तर देताना सम्राट महाडिक यांनी जाहीरपणे असं सांगितलं की मी पण वाळवे तालुक्यातला आहे, म्हणजे सम्राट महाडिक हे सुद्धा वाळवे तालुक्यातलेच आहेत. कुणाची हिंमत असेल तर त्यांनी आमच्या इथं येऊन दाखवावं आणि गोपीचंद पडळकरांचा मी प्रत्येक गावात सभा घेऊन दाखवतो, अगदी खुद्द वाळव्यात सुद्धा सभा घेऊन दाखवतो, कुणाची हिंमत असेल त्यांनी अडवून दाखवावं असं सम्राट महाडिकांनी थेटपणे इशारा दिला. एवढंच नव्हे तर त्यांनी दोन हजार नऊ मध्ये जेव्हा जयंत पाटील हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला मिरजेमध्ये जी दंगल झाली त्या दंगलीची सुद्धा उल्लेख त्यांनी केला सम्राट महाडिकनी आणि त्या दंगलीची सुद्धा पुन्हा चौकशी झाली पाहिजे असं ते म्हणले. ही दंगल कुणामुळे झाली, कुणाचे फोन आले, ते काय झालं, तर ह्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे असं सम्राट महाडिक म्हणले. सम्राट महाडिक हे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि ते जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पेठ नाक्यावर काही कार्यक्रम झाले, इस्लामपुरातही काही कार्यक्रम झाले, त्यावेळेला ते उपस्थित होते, सांगलीतही उपस्थित होते. पण कालच्या त्यांच्या मेळाव्यातलं जर सांगलीच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमातलं त्यांचं भाषण हे अतिशय आक्रमक स्वरूपाचं होतं. चंद्रकांत दादा पाटील यांचंही भाषण अत्यंत आक्रमक स्वरूपाचं होतं. आता जे जिल्हा मध्यवर्ती बँकेची भानगड आहे त्या भानगडीचा जर आपण विचार केला तर त्याला ते उत्तर कुणाला होतं, तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे जे तत्कालीन अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष दिलीप तात्या पाटील यांनी अत्यंत आक्रमक असं भाषण त्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये केलेलं होतं. गोपीचंद पडळकर यांच्यावरती उद्देशून त्यांनी ते भाषण केलं होतं.
त्या दिलीप तात्यांच्या भाषणाला उत्तर म्हणून चंद्रकांत दादा पाटील असतील किंवा सम्राट महाडिक असतील यांनीही तेवढ्याच तोडीस तोड असं आक्रमक भाषण केलं. आता जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एकूण परिस्थितीमध्ये चौकशी व्हावी अशी खुद्द मागणी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत आमदार हे सुद्धा अनेक दिवस करतायत, अनेक महिने करतायत. त्याच्याही पूर्वीपासून नोकर भरतीपासून ते तिथल्या फर्निचर खरेदीपर्यंतची जिल्हा मध्यवर्ती बँकेतल्या ह्या सगळ्या प्रकरणाची तड लागावी, या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेतेही करतायत. सुनील फराटे म्हणून आहेत ते, त्यांनी अनेकदा ह्या संदर्भात मागणी केलेली आहे, परंतु आजपर्यंत शासनानं त्या मागणीकडे कधी लक्ष दिलेलं नव्हतं. याचं खरं कारण असं आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेत जो चंद्रकांत दादांनी उल्लेख केला आपल्या भाषणामध्ये आणि जिल्हा बँकेच्या चौकशीच्या संदर्भात इशारा देताना केला की काही नियमबाह्य कर्ज वाटप झालेलं आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. आता त्या नियमबाह्य कर्ज वाटपामध्ये भारतीय जनता पक्षाशी संबंधित असलेले काही आहेत का, हा सुद्धा एक तिथला खरा संशोधनाचा विषय आहे. अर्थात आता चंद्रकांत दादा पाटील म्हणल्याप्रमाणे आता ह्या सगळ्या इशाऱ्यांची आणि सगळ्या त्या रावण दहन झाल्यानंतर भ्रष्टाचाराचा म्हणजे राष्ट्रवादीच्या भानगडींचा, भ्रष्टाचाराच्या भानगडींचा पुतळा, राष्ट्रवादीच्या जातीयवादी प्रवृत्तीचा पुतळा, या सगळ्याचं दहन झाल्यानंतर चंद्रकांत दादा पाटील त्याचा किती कसोशीनं त्याचा पाठपुरावा करतायत ते आपल्याला दिसेलच. परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेची असेल, सर्वोदय कारखान्याच्या बाबतीत सुद्धा दोन एक महिन्यापूर्वी चंद्रकांत दादा पाटील सांगलीत असं म्हणले ते, पृथ्वीराज पवार आणि यांना उद्देशूनच म्हणले ते, पृथ्वीराज पवार हजर होते त्या कार्यक्रमामध्ये, गौतम पवार उपस्थित होते. मारुती चौकात म्हणजे अगदी संभाजीराव पवार अप्पांच्या ऑफिस, त्यांचं जे ऑफिस आहे त्याच्या शेजारी हा कार्यक्रम झाला होता. त्यावेळेला सुद्धा ते असं म्हणले की सर्वोदय कारखाना तुम्हाला देणार आहे आम्ही. पण त्यानंतर काय हालचाल झाली काही कळलं नाही. परंतु काल पुन्हा हा एकदा मुद्दा पुढे आलेला आहे आणि असं दिसतंय की आता राष्ट्रवादी काँग्रेसनं जो अत्यंत आक्रमक स्वरूपाचा असा हल्लाबोल जो केलेला होता भारतीय जनता पक्षावरती, गोपीचंद पडळकरांच्यावरती केलेला होता, भारतीय जनता पक्षाच्या सरकारवर, राज्य सरकारवर केलेला होता आणि भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत आज महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जो हल्लाबोल केलेला होता, टीका केलेली होती, त्याला जबरदस्त उत्तर द्यायचं अशा पद्धतीची पूर्ण तयारी ही भारतीय जनता पक्षानं केली असं दिसतंय. एकूण संपूर्ण कालच्या भाषणामध्ये चंद्रकांत दादा पाटील यांनी जयंत पाटील हेच टार्गेट आहेत असं जणू काही ठरवलेलं आहे. म्हणजे जो जयंत पाटील यांचा जो प्रसिद्ध अतिशय लाडका एक दोन वाक्यसमूह आहे, करेक्ट कार्यक्रम, तोच पुन्हा जयंत पाटलांच्या बाबतीत करायचा असं भारतीय जनता पक्षानं ठरवलंय का, असं चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री यांनी ठरवलंय का, तसे त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तशा काही सूचना दिलेल्या आहेत का, माहीत नाही काय होतंय ते, पाहूया काय होतंय. पण सध्या तरी भारतीय जनता पक्षानं अत्यंत आक्रमक असं स्वरूप घेतलेलं आहे.
आरेवाडीला मोठा मेळावा होणार आहे. दरवर्षी दसऱ्याला तिथं मोठा मेळावा होतो, तिथेही आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत होणारा मेळावा, त्यावेळेला सुद्धा तिथं भारतीय जनता पक्षातर्फे आक्रमक भाषणं होतील असं दिसतंय. अर्थात तो पक्षीय मेळावा नाही आहे, तो आरेवाडीच्या बनामध्ये दरवर्षी होणारा दसरा मेळावा आहे. पण सांगलीमध्ये मात्र निश्चितपणे भारतीय जनता पक्षातर्फे सर्व राज्यातील नेते येतील असं ह्यांनी जाहीर केलेलं आहे चंद्रकांतदादा पाटील. त्यामुळं या मेळाव्याकडे सुद्धा आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्याच वेळेला चंद्रकांतदादा पाटील यांनी जसा जयंत पाटील यांना उद्देश उद्देशून इशारे दिले, त्याच पद्धतीनं त्यांनी सांगली जिल्ह्यातले जे महायुतीमध्ये काही नेते आहेत की जे महाविकास आघाडीशी हातमिळवणी करू इच्छित आहेत किंवा त्या तयारीत आहेत, त्या मानसिकतेत आहेत आणि त्या अशा हातमिळवणीतून एक वेगळी आघाडी इथं सांगली जिल्ह्यामध्ये तयार करायचा प्रयत्न सुरू आहे, त्यांना सुद्धा एक प्रकारे हा इशारा दिलेला दिलेला आहे. पाहूया आता काय होतं ते, होतोय का खरोखरच जयंत पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम आपल्याला काही दिवसातच दिसेल. म्हणजे प्रत्यक्ष राज्य सरकारनं काही पावलं उचलली त्या दिशेनं तरच आपल्याला ते म्हणता येईल, नाही तर मेळाव्याला केवळ एक उत्तर म्हणून भारतीय जनता पक्षानं मेळावा घेतला सांगलीमध्ये आणि तो रावण दहनाचा कार्यक्रम केला, एवढाच त्याचा फक्त अर्थ निघेल. पाहूया नेमकं होते काय होतंय ते, पण निदान दोन चार विषय तरी या निमित्तानं रडारवरती आलेले आहेत. आणि उद्यालाच संजय काका पाटील माजी खासदार यांनी सुद्धा तासगावमध्ये एक मेळावा घेतलेला आहे कार्यकर्त्यांचा, ते त्यांची दिशा ठरव ठरवणार आहेत. एक प्रकारे तो तसा बघितलं तर कालचा एकूण सगळा मेळावा पाहिला तर मी जसं म्हणलं की महायुतीमधले जे महाआघाडीशी सलोखा करू इच्छित आहेत त्यांना सुद्धा एक प्रकारचा इशारा आहे. तसाच तो संजय काकांना सुद्धा इशारा आहे काय कुणाला माहीत. आता संजय काका उद्या काय निर्णय घेतात आपल्याला माहीत नाही. तूर्त तरी ते असं दिसतंय की ते कुठल्याच पक्षामध्ये सामील व्हायचं नाही तर स्वतंत्र आघाडी करावी असा त्यांचा निर्णय होईल असे एक अंदाज आहे. पाहूया नेमकं काय उद्या होतंय ते. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही यूट्यूब वाहिनी आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.